मूषकराजांचा स्टॉक आम्हाला कमी पडला. चलचित्र गजराजची संकल्पना आणलेली आहे. 16 इंचाचा 5D चक्र आहे. पण आम्हाला गौरीच्या मूर्ती पाहिजेत, ही वारकरी सेटअप घेऊन आलेलो आहे. हा गोंधळीचा सेटअप आहे. हा दिंडीचा सेटअप आपण बनवलेला आहे. नॉर्मल आणि मूषकराजांचा सुद्धा वॉटर फाउंटन या वेळेला आपण आपल्याकडे हे केलेलं आहे. आपल्याकडे मोर पण अवेलेबल आहेत.
नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम तर घरगुती गणपती बसवणाऱ्या सर्व लोकांकडनं मी आपले आभार व्यक्त करतो की आपण अशा छोट्या छोट्या छान छान चलचित्र संकल्पना आमच्याकडे आणल्यात. की ही संकल्पना तुमच्याकडे कशी आली आणि तुम्ही हे कसं चालू केलं त्याबद्दल आम्हाला थोडं माहिती हवी होती, तर त्याबद्दल थोडंफार काही सांगितलं तर आम्हाला बरं पडेल.
जसं तुम्ही आता विचारलं की तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली, तर आम्ही 2001 पासून मी ह्या चलचित्राच्या फील्डमध्ये आहे. आमचे दुसरी एक फर्म आहे मेघनाथ आर्ट्स म्हणून, त्याच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक चलचित्र, सार्वजनिक मंडळाचे चलचित्र करत होतो.
अरे वा,
तर आमचं यूट्यूबला मेघनाथ आर्ट्सचा सुद्धा चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हिजिट करून बघू शकता. ते आमचे 2001 पासूनचे व्हिडिओ त्यावर अपलोड केलेले आहेत.
ओके.
त्यावेळेला त्यानंतर मग विचार करून आम्ही लोकांसाठी त्यांच्या आग्रहास्तव हे पहिल्यांदाच आम्ही आमचं चलचित्र मूषकराज लॉन्च केले आणि त्यांना
हो, ते लोकांना भरपूर आवडले तसे त्याप्रमाणे.
ह्याच्यामध्ये आपण ह्यावर्षी सहा प्रकारचे मूषकराज घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये टाळ वाजवणारे मूषकराज आहेत, नमस्कार करणारे मूषकराज आहेत, घुंगरूवाले मूषकराज आहेत, तर डफली वाजवणारे मूषकराज आहेत, मोदक खाणारे मूषकराज आहेत आणि आरती करणारे मूषकराज आहेत. आरती करणाऱ्या मूषकराजामध्ये तुम्ही रिअलमध्ये आरती सुद्धा पेटवून ठेवू शकता, त्यामध्ये अशी सुविधा त्यामध्ये दिलेली आहे. तर त्याचप्रमाणे मग गेल्या वर्षी बरीच लोकं आपल्यापर्यंत आली, त्या लोकांनी त्यांच्या काही संकल्पना आमच्याकडे सांगितल्या की आम्हाला गौरीच्या मूर्ती पाहिजेत किंवा आम्हाला अजून दुसरे काही देखावे करायचे आहेत. तर ह्यावर्षी आपण गौरीच्या मूर्ती सुद्धा घेऊन आलो.
ओके,
पूर्ण फायबर बॉडीमध्ये गौरी आहे, चेहरे सुद्धा फायबरमध्ये आहेत आणि पूर्ण फोल्डिंग आहे ते, म्हणजे इझिली तुम्ही काढून बॉक्स, हो म्हणजे कमरेमधून वेगळे होते, दोन्ही हात वेगळे होतात आणि चेहरा वेगळा होतो.
अच्छा. फोल्डिंग म्हणजे पूर्ण सेपरेट करता येणार का हे?
हे तुम्ही एक बॉक्समध्ये फोल्डिंग करून आरामशीर ठेवू शकता.
अरे वा, ओके. म्हणजे आपण पुढच्या वर्षी तसं चांगल्या प्रकारे वापरू शकतो.
हो, आणि हे तुम्ही पाण्याने वॉश सुद्धा करू शकता.
ओके,
कलरही त्याचा डिको पेंटिंग कलर आहे आणि पूर्ण वॉशेबल आहे ते.
अच्छा, ओके, ठीक आहे. छान छान.
त्याच पद्धतीने आता बऱ्याच जणांची संकल्पना होते की काहीतरी वेगळा सेटअप पाहिजे त्यांना. तर वेगळ्या सेटअपसाठी मग आपण यावेळेला घेऊन आलो हे वारकरी सेटअप घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वारकरी सेटअप आहेत आपल्याकडे, 4 ऑप्शन्समध्ये ते पण अवेलेबल आहेत.
अच्छा
त्याच्यामध्ये अलग अलग रेंज आहे, फिनिशिंग, कलर त्यांच्या कपड्यांच्या वरती डिपेंड आहे कसं आहे. विठ्ठल रखुमाईच्या बऱ्याचशा मूर्ती आपण घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये लहान साईजपासून आपल्याकडे 3 इंचापासून ते 1.5 फुटापर्यंतच्या विठ्ठल रखुमाईच्या फायबरमध्ये मूर्तीज आहेत आपल्याकडे.
अच्छा, मग हे कसे बनलेले आहेत मग हे?
परत बरेच हे टेरेकोटा मातीमध्ये बनलेले आहेत आणि विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती ते फायबरमध्ये आहे.
ओके, अच्छा.
त्याचप्रमाणे आपण ह्यावेळेला
दादा, एक सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करतो. आम्ही एक युट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला होता, 70 वारकऱ्यांचा सेटअप म्हणून असं समथिंग काहीतरी होतं.
बरोबर.
ते म्हणजे नक्की काय संकल्पना असेल, आपण कसं करू शकतो आपण ते?
आता साधारण तुम्ही बघायला वरती आम्ही एक सेटअप सेट केलेला आहे इथे.
ह्याच्या इथे. तर आता हा जो सेटअप आहे ह्याच्यात पण 2 सेटअप आम्ही ऍड केलेले आहेत. असे आता 7 मूर्त्यांचा एक सेटअप येतो.
अच्छा, छान. अच्छा, ही दिंडी निघाली आहे का म्हणजे?
हो, हा दिंडीचा सेटअप आपण बनवलेला आहे.
ओके ओके.
नॉर्मली 7 मूर्त्यांचा एक सेटअप येतो. जर तुम्ही 10 सेट एकत्र करून सेटअप बनवला तर तो 70 मूर्त्यांचा झाला.
अच्छा,
जेवढं तुम्ही वाढवाल त्यामध्ये त्याच्यात तुमचा तो सेटअप लहान मोठा तुम्ही करू शकता.
ओके. म्हणजे आपण आपल्याप्रमाणे जसा सेटअप आहे.
हो, जशी तुमच्या इथे जागा आहे किंवा तुम्ही बाकी पण डेकोर काय करताय त्यानुसार तुमच्या जागेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये किती मूर्त्यांचा सेटअप करायचा तो तुम्ही सेटअप करू शकता.
छान. आणि मग
तसं आता हे भजनी मंडळ आहे तेही आपण या वेळेला आणलेलं आहे.
छान, हे छान.
त्यानंतर दुसरा आपल्याकडे सेटअप आहे गोंधळींचा. हा गोंधळींचा सेटअप आहे.
अरे वा.
त्यामध्ये भवानी मातेचा गोंधळ करताना गोंधळी आहेत.
हो हो हो.
त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भक्तांनी बरेचशी आम्हाला हे केलं होतं की आम्हाला महाराजांच्या मूर्तीच पाहिजेत, तर त्यासाठी आपण या महाराजांच्या फायबरमध्ये मूर्ती आपण आपल्याकडे आता अवेलेबल केलेल्या आहेत.
सुंदर
त्यामध्ये आपल्याकडे 3 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंतच्या महाराजांच्या मूर्ती तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील.
सुंदर.
गेल्या वर्षी आलेल्या गणेश भक्तांनी आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीची विचारणा केली होती. त्यामध्ये त्यांच्यासाठी आपण यावर्षी आपल्या दोन्ही छत्रपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या 3 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंतच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये कलरमध्ये हे केलेले आहेत, ब्लॅक कलरमध्ये आहेत. म्हणजे त्यांना जसे आवडेल, आपल्या घरात आपल्या आवडीची वस्तू असली पाहिजे किंवा महाराजांची मूर्ती असली पाहिजे, तर त्या हिशोबाने आपण ह्या मूर्त्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्याचबरोबर महाराजांच्या मावळ्यांच्या मूर्त्या आहेत, तुतारीवाले मावळे आहेत, भालेवाले मावळे आहेत, हे सुद्धा आपल्याकडे यावेळेला आपण उपलब्ध आहेत तुमच्या सगळ्यांसाठी. तसेच स्वामी भक्तांसाठी सुद्धा आपल्याकडे स्वामींच्याही फायबरमध्ये मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रमाणे कलरमध्ये आहेत, व्हाईट मार्बलमध्ये आहेत. हे सगळं फायबरमध्ये असून तुम्ही याला अभिषेक सुद्धा करू शकता, पाण्याने धुवू शकता. अशा स्वामींच्या सुद्धा मूर्त्या आपल्याकडे आहेत. गेल्या वर्षी आपण वॉटर फाउंटनमध्ये आपल्याकडे मोराचा एक वॉटर फाउंटन होता. आता लोकांना ऑप्शन म्हणून ह्या वेळेला आपण नंदी आणि मूषकराजांचा सुद्धा वॉटर फाउंटन ह्या वेळेला आपण आपल्याकडे हे केलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला ऑप्शन मिळत आहेत ह्या वेळेला.
छान, हे छान आहे आयडिया. म्हणजे आपण गणपती नंतरही तसं बघायला तर यूज करू शकतो याचा आपण.
हा घरामध्ये शोपीस म्हणून तुम्ही कुठेही यूज करू शकता त्याला.
छान.
ते आपण ह्या वेळेला चलचित्र गजराजची संकल्पना आणलेली आहे. त्यामध्ये आरती करणारे गजराज आणि घंटी वाजवणारे गजराज असे दोन आपल्याकडे आहेत गजराजांच्या मूर्ती. तर तो आता ह्या वेळेला आमचा एक ट्रायल बेसवरती आम्ही लिमिटेड स्टॉक बनवलेला आहे की लोकांना ती संकल्पना कशी वाटते काय आहे, त्यामुळे तो लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे. तसंच दुसरे आपले द्वारपालमध्ये मूषकराज आहेत यावेळेला, ते जसे मंदिराच्या बाहेर द्वारपाल असतात तसे हे मूषकराज गणपतीच्या मंदिराच्या बाहेरही काही ठिकाणी असतात, तसे मूषकराज आहेत यावेळेला.
अरे वा.
चलचित्रामध्ये आपल्याकडे मोर पण अवेलेबल आहेत. गेल्या वर्षी सुद्धा आपल्याकडे होते हे. आता ह्या वर्षीचा आमचा अजून एक स्पेशल वेगळं आयटम आहे ते आपले कलर चेंजिंगवाले पिलर. हे पूर्णपणे फायबरच्या मध्ये बनलेले आहेत आणि कलर चेंजिंगचा ऑप्शन आहे त्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तिथे यूज करू शकता. घरामध्ये ॲज अ नाईट लॅम्पमध्ये सुद्धा तुम्ही त्याला यूज करू शकता. आपण जे 3D चक्र लॉन्च केलं होतं ते आपलं 16 इंचामध्ये होतं. आता लोकांचे रिक्वेस्ट होती की आम्हाला थोडं मोठ्या साईजमध्ये पाहिजे, आमच्या गणपतीच्या मूर्ती मोठ्या आहेत. तर आता ह्या वेळेचं आपलं जे 5D चक्र आहे ते 16 इंचापेक्षा मोठं 16.5 इंचाचं 5D चक्र आहे, पहिली डिझाईन जी आहे आपली ती. त्यानंतर सेकंडवाला जे आहे ते आपण 19 इंचामध्ये आहे आणि थर्डवाला जे आहे ते आपलं 20 इंचामध्ये आहे.
अरे वा.
हे तिन्ही अलग अलग साईजमध्ये, म्हणजे जसं गणपती बाप्पाची मूर्ती तुमची आहे त्यानुसार तुम्ही तेही सिलेक्ट करू शकता.
अच्छा, म्हणजे त्यामध्ये ऑप्शन आहेत आपल्याकडे.
हा, त्यामध्येही ऑप्शन आपण ह्या वेळेला ठेवलेले आहेत.
आणि दादा, हे जे आता कॅमेऱ्यामध्ये मध्ये मध्ये लाईन्स वेगळ्या येतात, ते कशामुळे? म्हणजे असं?
तर ॲक्च्युली त्याचा स्पीड जो आहे तो खूप जास्त असल्याकडे नॉर्मल कॅमेऱ्यामध्ये ते शूट होत नाही, तर त्यासाठी एक तुम्हाला आम्ही वेगळा ॲपसुद्धा प्रोव्हाइड करतो.
ओके, ते स्पेशल ॲप आम्हाला भेटणार.
हा, तो त्या ॲपद्वारे तुम्ही त्याचा व्हिडिओ शूट केला तर जसे आमच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला क्लिअरमध्ये व्हिडिओ दिसतात, ते कट न होतात, तशा पद्धतीमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ तुमचे रेकॉर्ड करता येतील. त्यामध्ये ब्लॅक मेटल आर्टमध्ये काही या मूर्ती आपण इथे आपल्या इथे ठेवलेल्या आहेत.
ओके.
याचं तुम्ही गणपतीच्या पाठी बॅक साईडला पण त्या यूज करू शकता आणि नंतर आपल्या घरामध्ये आपल्या हॉलमध्ये तिथेही चांगल्या पद्धतीने त्यांना सजवून ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याकडे महाराजांच्या सुद्धा प्रतिमा आहेत. परत आपल्याकडे फायबरमध्ये महाराजांच्या राजमुद्रा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत याकडे. त्याच्यामध्ये पण 2-3 वेगवेगळ्या प्रकारच्या राजमुद्रा आपल्याकडे तुम्हाला मिळू शकतील. त्यानंतर आता ह्यावेळेस आपलं एक दुसरं अट्रॅक्शन आहे, लिपन आर्ट सेट आहे हा.
एक छान दिसतंय, काय नवीनच दिसतंय बघतोय मी.
तर ह्यावेळेला नवीनच आपण ते आणलेलं आहे. तर ह्यामध्ये हे 2 सेटमध्ये हे पूर्ण डिझाईन तयार झाले. म्हणजे तुमचं साधारण 3 फूट बाय 3 फूटची डिझाईन तुम्ही त्यामध्ये क्रिएट करू शकता. आणि ओनली 350 रुपीजचा वन सेट येतो, 17 पीसचा तो. आणि ह्या दोन सेटमध्ये तुमचं पूर्णपणे हे एवढं डेकोर तयार झालेलं आहे.
अच्छा,
हे जे वॉलवर तुम्ही पाहताय ते 2 सेटमध्ये तयार झालेलं आहे.
सुंदर सुंदर.
त्यामध्ये अजून दुसरे आपल्याकडे हँगिंग सुद्धा अवेलेबल आहेत. 5-6 वेगवेगळे पॅटर्न आहेत लिपन आर्टमध्ये सुद्धा, की ज्याच्याने आपला एक इझिली कोणी कुठेही आणि इझी कॅरी करण्यासारखं, डेकोर करण्यासारखा तो आयटम आहे आपल्याकडे. जसे आपले चलचित्र मूषकराज तुम्ही गेल्या वेळेला पाहिले होते, तसंच आपला गेल्या वर्षीचा एक चांगला लोकांना आवडलेला सेटअप म्हणजे हा मूषकराजचे कटआउट. हा 10 पीसचा सेटअप आहे. ह्या 10 पीसमध्ये तुमचं म्हणजे पूर्ण स्टेज तुम्ही त्यामध्ये कव्हर करू शकता. 5 तऱ्हेचे पॅटर्न दोन्ही साईडला ठेवण्यासाठी तर 10 पीसचा सेटअप बनलेला आहे हा. आता ह्याच्यामध्ये आणि हा पूर्णपणे फोल्डिंगचा आहे, तुम्ही काढून नंतर तुम्ही तो फोल्डिंग करून ठेवू सुद्धा शकता. तर फिटिंग केल्यावर ते तुम्ही इथे स्टँडवर त्याला तसं ठेवू शकता.
अरे वा, छान. म्हणजे आपण हे पण पुढच्या वर्षी यूज करू शकतो असं बघायला गेलं तर.
हा, म्हणजे आता हे जी क्वालिटी जी मेंटेन केलेली आहे ह्याच्यामध्ये हे विनाईल प्रिंट आहे, हे पण तुम्ही ओल्या कपड्यांनी सुद्धा पुसू शकता.
अच्छा,
नॉर्मल काही ठिकाणी यूज होतात ते कागदाच्या ह्याच्यावरती कागदाचं प्रिंट असतं. आता हे विनाईल प्रिंट आहे, त्यामुळे तुम्ही त्याला चांगलं ओल्या कपड्यांनी सुद्धा पुसून साफ करू शकता.
ओके, छान.
गेल्या वर्षी आपण 4 वर्षात 3D चक्र आपण लोकांना पर्यंत पोहोचवलं होतं. त्यामध्ये वेगळं आपण डिस्प्ले केला, डिस्प्ले दिसण्यात येतो सगळा. तर ह्या वेळेला आपण त्यामध्ये 50 पेक्षाही जास्त डिझाईन घेऊन आलेलो आहे.
गेल्या वर्षी 35 डिझाईन होते, यावेळेला आपण 50पेक्षा जास्त डिझाईन घेऊन आलेलो आहे. आणि काही त्यामध्ये काही काही कस्टमरनी आम्हाला काही पॉईंट सांगितले की आम्हाला त्याच्यात हे थोडे चेंजेस झाले तर बरं होईल, तर ते सगळं अपग्रेड करून आपण याचा ॲप आता तो अपग्रेड करून घेतलेला आहे. आणि याच्यात आता हा सगळ्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या वर्षीची 5Dमध्ये आपण यावेळेला सगळ्यांसाठी घेऊन आलेलो आहे.
ओके, वा, अरे
गेल्या वेळेला मूषकराजांचा स्टॉक आम्हाला कमी पडला की बरेच जण आले नाही, आपला स्टॉक लवकर संपला, म्हणून आपण ह्या वर्षीची बुकिंग नोव्हेंबर 2024लाच चालू केली होती आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि बऱ्यापैकी आपला मूषकराज स्टॉक बुकिंगसुद्धा झालेला आहे.
अरे वा.
तसं काही लोकांना वाटतं की आम्ही कॉल अटेंड करत नाही किंवा त्यांना रिस्पॉन्ड करत नाही, तर असं काही नाही. आता गेल्या वर्षी काही जण आमच्याकडे नंबर देऊन गेले होते की यावर्षी मूषकराजची बुकिंग करताना आम्हाला आवर्जून आम्हाला ते घ्यायचेच आहेत, तर आमच्या टीमने यावेळेला त्यांना समोरून कॉल करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि समोरून कॉल गेल्यावर त्यांनाही खूप चांगलं वाटलेलं आहे की एक वर्षानंतर सुद्धा आम्ही ते आठवणीत ठेवून त्यांना कॉल केलेला आहे, त्यांनी आम्हाला चांगला ॲप्रिशिएट सुद्धा केलेलं आहे त्याबद्दल. आणि बऱ्याचपैकी त्या लोकांचे बुकिंग आपल्याकडे आलेले आहे. यावर्षी आपल्याकडे गणेश भक्त जे आपल्या इथे बुकिंगसाठी आले होते त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की गेल्या वर्षी सुद्धा आणि ह्या वर्षी सुद्धा काही जण आराध्या आर्ट्सचं नाव घेऊन किंवा आमचे हे व्हिडिओ डमी व्हिडिओ मार्केटमध्ये हे करून ते एक फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आमचे जे सगळे व्हिडिओ आहेत त्याच्यावरती आमचा मोबाईल नंबर मेन्शन केलेला आहे, ज्याच्यावरती सगळे तुम्ही कॉन्टॅक्ट करताय आणि जे आमच्या पेजवरती तो मोबाईल नंबर मेन्शन केलेला आहे, आम्ही फक्त त्याच नंबरवरती ऑर्डर एक्सेप्ट करतो आहे. आणि आमची ब्रांच फक्त सध्या तरी जोगेश्वरीमध्येच आहे, हे त्याच्या व्यतिरिक्त आमची कुठेही ब्रांच नाही आहे. तर जर तुम्हाला कोणी सांगत असेल की हे आराध्या आर्ट्सचीच ब्रांच आहे, तर ते आमची ब्रांच जोगेश्वरी व्यतिरिक्त सध्या तरी कुठेही नाही आहे.
अच्छा, म्हणजे फ्रॉड ह्या नावानेही केले जात आहे त्यात.
हा, म्हणजे बरेच जण काय करतात की आराध्या आमचं हे आराध्या आर्ट्सचं दुकान आहे किंवा असं काहीतरी सांगू, किंवा बरेच जण ऑनलाईनवरती काही व्हिडिओ डिस्प्ले करतात आणि मग काहीतरी कमी रेट कोट करतात.
अच्छा, ओके ओके,
कमी रेट कोट केल्यानंतर लोक अट्रॅक्शन तिथे पेमेंट करून बसतात आणि मग तिथे तो फ्रॉड होणे.
अच्छा,
आता अशा 2-3 गोष्टी आमच्या कानावरती आलेल्या आहेत, म्हणून आम्ही त्यांना सूचना देतोय की कुठेही तुम्ही पेमेंट करताना व्हेरीफाय करा आणि त्यानंतर पेमेंट करा. आमच्याकडे जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आम्ही व्हिडिओ कॉलवर जे आता तुम्ही बघताय काही शॉपचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती सुद्धा दाखवू शकतो की जर तुम्हाला आम्हाला जरी कन्फर्म करायचं असेल की नक्की हा आराध्या आर्ट्सचाच नंबर आहे का, तर तुम्हाला आम्ही व्हिडिओ कॉलवर आमचा हे जे आता जे व्हिडिओ तुम्ही पाहिलाय हे तुम्हाला सगळं व्हिडिओ कॉलवर सुद्धा बघायला मिळेल.
बरोबर. Okay okay. तर लोकांना प्लीज याची दक्षता घ्यावी की कुठेही ऑनलाईन फ्रॉड होण्याच्या याच्यात आपण फसू नका. जे काही आपल्याला कॉल किंवा बुकिंग करायचं असेल ते एकदा कन्फर्म करा आणि मगच इकडे आपली पुढची प्रोसेस करा.
आणि आता हा सेटअप तुम्ही इकडे आपला पाहिलाच आहे, सगळं आपण मुसळधार सेटअप केलेला आहे. तसंच आपण अजून एक सेटअप केलेला आहे, आता आपण तुम्हाला तिथे घेऊन जाऊ, आपण तो सेटअप तुम्हाला दाखवूया.
चला आता आपण जाऊया त्या दुसरा सेटअप बघायला. आपण आलेलो आपल्या दुसऱ्या सेटअप जवळ. या इथे आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेटीचा सेटअप उभा केलेला आहे. त्याला भक्तिशक्तीचा सेटअप असा आपण बोलू शकतो. त्यामध्ये महाराजांबरोबर महाराजांचे मावळे आणि तुकाराम महाराजांबरोबर हे वारकरी असा सेटअप इथे तयार केलेला आहे.
खूप छान.
त्याबरोबर पाठी तुम्ही बघत असाल तर फिरतं कमळ आपण इथे आपण चलचित्रित कमळ आपण ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आपली स्थिर राहील आणि कमळ तुमचं ते फिरतं राहील.
सुंदर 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 सुंदर.
त्यावेळेला जसं तुम्ही आता आपल्याकडे खाली पाहिले, आपल्याकडे उभ्यामध्ये गौरीची मूर्ती होती, तशी जर त्याच्या पाठी म्हणजे गौरीच्या पाठी लावायची असेल किंवा गणपतीच्या पाठी लावायची, हे फायबरची प्रभावळी आपण यावेळेला आपल्याकडे उपलब्ध आहे तुम्हाला. त्याच्याबरोबर आता इथे बसलेली गौरी सुद्धा काही जणांची रिक्वेस्ट होती की आम्हाला बसलेल्या गौरी पाहिजेत, तर बसलेल्या गौरी सुद्धा आपल्याकडे आता उपलब्ध आहेत. त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती आहे, कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मूर्ती आहे, ती पण फायबरमध्येच आहे आपल्याकडे. त्यानंतर ज्या पद्धतीने काही जणांच्या मूर्तीच्या पाठीमागे प्रभाव फिक्स असतात, तर तिथे आपलं 5D चक्र लागू शकत नाही, तर त्यासाठी आपलं हे रेनबो चक्र आहे, ते तुम्ही त्या प्रभावळीच्या मध्ये सेट करू शकता. आणि काय ते एक डिझाईन तुम्हाला जर तिथे लाईट इफेक्ट द्यायचा आहे तर तुम्ही तिथे तो इफेक्ट त्याच्यामध्ये तुम्हाला देता येईल. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्या इथे मावळ्यांचे सगळ्या मूर्त्या आपल्या इथे आपण लावल्या आहेत. त्यामध्ये भालेवाले मावळे आहेत, तुतारीवाले आहेत, झेंडे घेतलेले मावळे आहेत, बाजीप्रभूंची सुद्धा मूर्ती आपल्याकडे आहे, छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
अच्छा, म्हणजे स्टॉक आपला नवीन नवीन येतोय का आता?
त्यानंतर तो स्टॉक सगळा आपला आता सध्या हे रेडी होते म्हणून आम्ही सगळ्यांना 27 जुलैची तारीख दिलेली आहे. डिस्पॅच आपलं 27 जुलैपासून स्टार्ट होईल सगळं. हे वारकऱ्यांचं पण सगळे सेटअप आपल्याकडे इथे अवेलेबल आहेत. मुषकराजचं पण स्टॉक सगळा आपला आता रेडी होतोय एक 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 एक.
खूप छान.
त्यानंतर तुम्ही पाठीमागे बघू शकता, इथे भवानी मातेच्या, आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या, तुकाराम महाराजांच्या आहेत. परत आपल्याकडे विठोबा रखुमाईच्या कलरमध्ये सुद्धा आहेत, ब्लॅक कलरमध्ये सुद्धा मूर्ती आहेत. सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपण आपल्या इथे ठेवलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सिलेक्ट करू शकता. अजूनही काही आम्ही नवीन संकल्पना आपल्या ह्या 8-10 दिवसामध्ये येण्यामध्ये आहेत, तर त्या सगळ्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या आराध्य इव्हेंट मुंबई या इंस्टाग्राम पेजला आणि आमचा जो कम्युनिटी ग्रुप आहे त्या कम्युनिटी ग्रुपला तुम्ही कनेक्ट राहा. म्हणजे तुम्हाला जसं काही आमचं नवीन काही लॉन्च होणार तर आमचं पहिलं आमच्या त्या कम्युनिटी ग्रुपला आणि आमच्या आराध्य इव्हेंटच्या पेजला
म्हणजे कम्युनिटी ग्रुपला कसं जॉईन होता येईल?
तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला जर मेसेज केला तर आमच्याकडनं तुम्हाला एक मेसेज आहे, त्यामध्ये कम्युनिटी ग्रुपची लिंक असेल, आमच्या आराध्य इव्हेंटच्या पेजची लिंक असेल आणि आमचं कॅटलॉगसुद्धा त्यात मेन्शन केलेलं आहे. जर कॉल रिसीव्ह नाही झाला तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, त्या एका मेसेजमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती त्या मेसेजमध्येच मिळेल.
अच्छा.
कॅटलॉगमध्ये सगळ्याचे प्राईस डिटेल्स, साईज, मटेरियल काय आहे सगळं त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तुम्ही दिलेल्या अशाच प्रतिसादामुळे आम्हाला नवनवीन संकल्पना घेऊन येण्याचा एक नवीन उत्साह निर्माण होतो आणि अशाच आम्ही नवीन नवीन तुमच्यासाठी संकल्पना घेऊन येऊ. असंच तुमचे प्रेम आपुलकी आमच्याबरोबर राहू द्या आणि परत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.